ओके, सो नमस्कार मित्रांनो. आणि भरपूर सारे IPO आता नवीन नवीन येत आहे मार्केटमध्ये. तर आता मार्केटमध्ये भरपूर दिवसानंतर एक ब्रोकरचा एक खूप असा बहुचर्चित एक IPO आलेला आहे, ज्याचं नाव आहे Groww. तर Growwच्या IPOबद्दल आता आपण चर्चा करणार आहोत. नेमकं IPOला फायनान्शियल कसे आहे त्या कंपनीचे, IPO कसे कधी कशापर्यंत असणार आहे आणि प्लस ओव्हर व्हॅल्यूड आहे का नाही याच्याबद्दल पण भरपूर चर्चा चालू आहे की IPO over valued आहे का नाही, तर त्याबद्दल पण आपण चर्चा करू. आणि लिस्टिंग गेन यामध्ये किती मिळू शकतो आहे, आपल्याला अप्लाय करायचं आहे का नाही याबद्दल पण आता आपण स्टेप बाय स्टेप सुरुवात करू. आपण पिअर कम्पॅरिझन पण बघणार आहोत. सो खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. Let's go, आता आपण सुरुवात करूया इथं व्हिडिओला. आणि सगळ्यात पहिले जर आपण बेसिक गोष्टी जर बघितलं तर 6732 कोटीचा IPO असणार आहे. त्यामध्ये 5572 कोटीचा ऑफर फॉर सेल आहे. ऑफर फॉर सेल जास्त आहे तर ती एक थोडीशी निगेटिव्ह गोष्ट असणार आहे आपल्याला IPOसाठी. प्राईस बँड जो काय आहे तो 100 रुपयाचा आहे, म्हणजे 100 रुपयाला तुम्हाला एक शेअर जो आहे तो मिळणार आहे. सो जे पण एक्झिस्टिंग शेअर्स आहेत ते विकले जाणार आहेत. फक्त यातले 1000 कोटी रुपये जे काय आहे ते कंपनीला मिळणार आहेत. बाकीचे 5 ते 5500 कोटी रुपये जे काही ते जे पण यांचे प्रमोटर आहे त्यांना मिळणार आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि Growwबद्दल तुम्हाला सर्वांना माहिती असणार आहे की Growwचा ॲप आहे, तुमच्यापैकी कोणाचं अकाउंट पण असणार आहे, तुमच्यापैकी कोणापणचं पण, आता माझं पण Growwमध्ये जसं अकाउंट आहेच, तुमच्यापैकी कोणाचं पण जर Growwमध्ये जर अकाउंट असेल तर Growwचं तुम्ही जर सर्व्हिस जर यूज केलेली असणार आहे मागच्या काही वर्षांमध्ये, तुम्हाला ती सर्व्हिस कशी वाटलेली आहे हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, म्हणजे मला पण माहिती पडेल आणि जे पण बाकीचे लोक जे व्हिडिओ बघता आहेत त्यांनी पण कमेंटमध्ये नक्की बघायचं आहे, जेणेकरून की आपण ठरवू शकतो का IPOला अप्लाय करायचं आहे का नाही. जे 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 पण व्यक्ती Growwचा ॲप यूज करता मला कमेंट नक्की करायचं आहे. आणि ही जी काही कंपनी आहे ती जर बघितली 2017मध्ये चालू झाली होती आणि पहिले पहिले हे फक्त म्युच्युअल फंडमध्ये, म्हणजे पहिले फक्त यांची वेबसाईट होती, त्या वेबसाईटवर फक्त आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करता येत होती. त्यानंतर मग पुढं पुढं जातात जसं ग्रो झाले तेव्हा मग यांनी स्वतःचं एक ॲप लॉन्च केलं, ज्यामध्ये यांनी शेअर्समध्ये मग खरेदी विक्री करायला पण सर्व्हिसेस त्यांनी दिली. त्यानंतर F&Oमध्ये पण यांनी सर्व्हिस दिली आहे आणि यांची ग्रोथ जर बघितली ना तर ती खूप जास्त झालेली आहे, कारण ही कंपनी 2017मध्ये फक्त चालू झालेली आहे. आणि ही कंपनी जर बघितली तर मोठे मोठे जे काही ब्रोकर आहेत जसं की मोतीलाल ओसवाल आहे, एंजल वन आहे, यांच्यापेक्षा पण जास्त पुढं गेलेले आहे, त्यांच्यापेक्षा पण जास्त आहे कंपनीची ग्रोथ झाली. हे जे काही ब्रोकर आहेत खूप जुने ब्रोकर आहेत, तरीसुद्धा ह्या कंपनीची ग्रोथ त्या कंपन्यांपेक्षा पण जास्त झालेली आहे. सो कंपनीने ग्रोथ खूप चांगली दाखवलेली आहे. आपण जर बघितलं तर कशा प्रकारे यांनी ग्रोथ दाखवलेली आहे ते पण आपण जसं पुढं बघू. भरपूर सारे हे सर्व्हिसेस येतात की ज्यामुळे यांना भरपूर चांगल्या रेव्हेन्यू पण होत आहे. आपण फायनान्शियलवर पण चर्चा करू. कंपनीचा जर आपण IPO जर बघितला तर तो 4 नोव्हेंबरला सध्या सुरू होणार आहे, 7 नोव्हेंबरला क्लोज होणार आहे. 7 नोव्हेंबरला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुमच्याकडे वेळ असणार आहे IPOला अप्लाय करण्यासाठी. आणि शिवाय लिस्टिंग जी काय आहे ती 12 तारखेला होणार आहे. ते झाले इम्पॉर्टंट डेट्स.
यांचे ॲसेट आणि इन्कम जर आपण बघितलं तर ॲसेट खूप चांगल्या प्रकारे वाढलेले आहे. तुम्ही जर बघितलं तर 2023पासून ते 2025पर्यंत त्यांचे जे काही ॲसेट आहे तर डबलपेक्षा पण जास्त झाले आहे. तुम्ही जर बघितलं तर इन्कम पण चांगल्या प्रकारे वाढलेले आहे. प्रॉफिट जो काही तो पण खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला वाढताना दिसतोय की चांगला प्रॉफिट आहे आपण जर बघितलं तर. याच्यामध्ये मध्ये तुम्हाला 2024मध्ये तर थोडंसं लॉस दिसेल 800 कोटीचा, पण तो जो काही लॉस आहे तो ॲक्च्युलीमध्ये तो त्यांनी अमेरिकेमध्ये पहिले काम करत होतं, त्यांचे जे पण काम आहे ते त्यांनी भारतामध्ये पूर्ण शिफ्ट केलं होतं, तर त्यामुळे त्यांना एक टॅक्स भरावा लागलेला होता, जो एकाच वेळेला टॅक्स भरावा लागतो अमेरिकेमध्ये, त्यामुळे ते थोडासा लॉस दिसतो आहे, बट त्याला आपल्याला अवॉइड करायचं आहे. नॉर्मली जर बघितले तर कंपनी खूप चांगला प्रॉफिट जनरेट करते आहे. तर 1824 कोटीचा प्रॉफिट जो होतो यांनी इथं अचीव केलेला आहे, जी खूप मोठी गोष्ट आहे. एबिटा मार्जिन जर यांचे बघितलं तर खूप चांगले असणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की कंपनीवर जे काही कर्ज आहे ते खूपच कमी आहे. बॉरोईंग म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही झिरो जरी पकडला तरी पण चालेल, ऑलमोस्ट डेट फ्री कंपनी आहे, कारण फक्त 324 कोटीचं कर्ज आहे. यांचे ॲसेट जर बघितलं तर 12,700 कोटी रुपये आणि कर्ज फक्त 300 कोटी रुपये आहे, म्हणजे एकदम नेग्लिजिबल आहे. ऑलमोस्ट तुम्ही झिरो डेट कंपनी बोललं तरी पण चालेल. तर ही एक चांगली कंपनी आहे, फायनान्शियल यांची खूप मजबूत दिसत आहे, ग्रोथ पण यांची चांगल्या प्रकारे होते आहे, ही पण एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. यांचे आपण की परफॉर्मिंग इंडिकेटर्स जर बघितले, इम्पॉर्टंट रेशो, तर रिटर्न ऑन नेटवर्थ यांचा भरपूर जास्त आहे, 37%. एवढी मोठी कंपनी आता ग्रो झाली तरी पण 37% रिटर्न ऑन नेटवर्थ म्हणजे भरपूर मोठी गोष्ट आहे. जवळपास 70-1 हजार कोटी रुपये, 60-62 हजार रुपयाच्या आसपासची ही कंपनी आहे. त्याचं मार्केट कॅप तरीसुद्धा एवढी चांगली यांनी ग्रोथ दाखवलेली आहे, तर खरंच खूप चांगली गोष्ट आहे. यांचं मार्जिन जर बघितलं ते पण खूप चांगलं आहे. पॅट मार्जिन आहे, एबिटा मार्जिन आहे, 45%चं पॅट मार्जिन आहे, 60%चं एबिटा मार्जिन आहे. म्हणजे मार्जिन पण हे खूप जास्त करता आहेत. जेवढं पण खर्च करता आहेत त्यापेक्षा यांची जे काही इन्कम आहे ते खूप चांगले आहे. आपण जर PB ratio जर बघितलं तर 11च्या आसपासचा आहे, तर थोडंसं आपल्याला ओव्हर व्हॅल्यूड वाटतं आहे, ही एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. यांचा PE ratio जर बघितला तर 40चा असणार आहे. आपण जर पोस्ट IPO जर बघितला तर जो की ठीक आहे. आपण आता याच्यावर पियर कंपॅरिझन पण करणार आहोत, ज्यावरून की आपल्याला अजून चांगल्या प्रकारे समजेल बाकीचे पण ब्रोकर कशा प्रकारे काम करत आहे, तर पियर कंपॅरिझन इथं खूप जास्त महत्त्वाचं असणार आहे. सो let's go, आता आपण सुरुवात करूया पियर कंपॅरिझनमध्ये. मी तुम्हाला भरपूर मोठी इन्फॉर्मेशन देणार आहे. सो let's go. सगळ्यात पहिले आपण जर यांचे ॲक्टिव्ह युजर्स जर बघितले ना, पूर्ण आपण जर एक कंपॅरिझन जर केलं तर यांचे सर्वात जास्त आहे ग्रोमध्ये. ग्रोमध्ये तुम्ही जर बघितलं तर 12.35 मिलियन, म्हणजे आपण जर बघितलं तर जवळपास 1 कोटी 23 लाख जर बघितलं तर समजा यांचे ॲक्टिव्ह युजर्स आहेत. बाकीच्यांचे जर बघितलं तर बाकीच्यांचे म्हणजे पेक्षा यांचे जे काही ॲक्टिव्ह युजर आहेत, ॲक्टिव्ह युजरचा अर्थ होतो म्हणजे जे नॉर्मली यूज करत आहेत ॲपचा, यांचा अकाउंटमध्ये ते ॲक्टिव्ह आहेत, तर यांचे जे काही ॲक्टिव्ह युजर आहे ते बाकीच्या कोणत्याहीपेक्षा खूप जास्त आहे. तर ही जी काही कंपनी आहे ना, बाकीच्या ज्या पण कंपनी जसं की झेरोधा आहे समजा, एंजल वन आहे, त्यानंतर समजा मोतीलाल ओसवाल, भरपूर साऱ्या अशा जुन्या कंपन्या आहेत का ज्या 20-20 30-30 वर्षांपूर्वी चालू झालेल्या आहेत, पण या सर्व कंपन्यांना मागं टाकत ही कंपनी एक नंबरला पोहोचलेली आहे आज. आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण आजपेक्षा 5-1 वर्षांपूर्वी जर बघितलं तर ही कंपनी टॉप 5मध्ये पण नव्हती, पण अचानक मागच्या 3-3 वर्षांमध्ये यांनी कुतकी जास्त ग्रोथ केलेली आहे ना की आता हे एवढ्या वर पोहोचलेले आहे डायरेक्टली की 12 मिलियनच्या पण यांच्यावर इथे यांचे ॲक्टिव्ह युजर झाले आहे. बाकीचे जर आपण जर बघितलं समजा झेरोधा आहे किंवा एंजल वन आहे, यांच्या जवळपास पण नाही, भरपूर मोठा डिफरन्स आहे आपण जर बघितलं 1 आणि 2 नंबरमध्ये. सो ती एक महत्त्वाची गोष्ट असणार आहे. झेरोधा रेव्हेन्यूमध्ये यांच्यापेक्षा पुढं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. बट युजर जर बघितलं तर यांचे खूप जास्त आहे. याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की यांनी भरपूर जास्त मार्केटिंग यांनी केलेली होती. यांचे जे काही मार्केटिंग आहे, ॲड्स आहे, तुम्ही सगळीकडे बघितलेले असणार आहे. त्यामुळे अकाउंट भरपूर लोकांनी इथं यूज केलेले, ॲक्टिव्ह युजर पण यांचे चांगले आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट असणार आहे. सो आणि मार्केट शेअर आपण जर पर्सेंटेजमध्ये जर बघितला तर जवळपास 27% यांचा मार्केट शेअर आहे, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण जर बघितली तर झेरोधा जवळपास 16% आहे, एंजल वनचा पण 16-1% आसपास आहे आणि बाकीचा 5-6% आहे बाकीच्यांचं तुम्ही बघू शकता आहे. तर मेनली जर बघितलं मार्केट शेअर यांचा सर्वात जास्त आहे. सो मार्केट शेअर जर बघितलं यांनी खूप चांगल्या प्रकारे गेन केलेला आहे, ही पण गोष्ट आपल्याला समजते आहे. सो पूर्ण आपण जर गोष्टी जर बघितलं ना तर आपल्या लक्षात येतं की या कंपनीने ग्रोथ खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. बाकीच्या कोणत्याही ब्रोकरपेक्षा ही कंपनी खूप चांगल्या प्रकारे काम करते आहे. यांचे आपण जर रिटर्न्स पण जर बघितलं तर ते पण खूप चांगले आहे. आता आपण थोडंसं अजून पिअर कंपॅरिझन बघू. तर याच्यामध्ये बिलियन ब्रेन्स जे काही आहे ते या कंपनीचं नाव आहे, लक्षात ठेवायचं ग्रो, तर त्याला ते billion brains garage ventures limited American ते नाव आहे, ठीक आहे. एंजल वन जर आपण बघितलं तुम्हाला माहिती आहे, मोतीलाल ओसवाल, बाकीचे जेवढे पण ब्रोकर आहे जे पण लिस्टेड आहेत मार्केटमध्ये त्यांचे इथं नावं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मेनली आपण जर पी रेशो जर बघितलं ना याच्यामध्ये, तर पी रेशो जो काय आहे तो यांचा आता पहिले 33च्या आसपास होता. सो 33च्या आसपास यांचा पी रेशो आहे. त्याच्या बदल्यात आपण जर एंजल वनचं जर बघितलं तर 20 रुपयाच्या आसपास आहे, मोतीलाल ओसवालचा जो आहे तो 25च्या आसपास आहे. आणि बाकीचे जे पण आपण जर मिक्स जर बघितलं ना, यांचा जो काही पी रेशो आहे थोडासा आपल्याला जास्त वाटतो, पण यांची ग्रोथ पण जास्त आहे. तुम्ही जर रिटर्न ऑन नेटवर्थ जर बघितलं तर 37% आहे. बाकीच्यांचं जर बघितलं तर एंजल वनचं फक्त 20% आहे, 20-21%, मोतीलाल ओसवालचं 22% आहे, बाकीच्यांचं तर अजून कमी आहे, 14% आहे, नुवामाचं 28% आहे. तो सर्वात जास्त रिटर्न ऑन नेटवर्थ आहे. सो हे रिटर्न्स पण बाकीच्या कोणत्याही कंपनीपेक्षा खूप जास्त काढत आहेत. बाकीच्या जेवढे पण कंपन्या आहेत ब्रोकरमध्ये जे आपण लिस्टेड आहेत त्यांच्यापेक्षा हे खूप जास्त रिटर्न्स काढत आहेत. सो म्हणजे यांचं व्हॅल्युएशन जे काही ते थोडंसं जास्त असणार आहे.
सो 33च्या आसपासचा PE आहे, म्हणजे खूप जास्त पण नाही, व्हॅल्युएशन खूप कमी पण नाही असं आपण बोलू शकतो आहे. सो व्हॅल्युएशन ठीकठाक आहे असं आपण बोलू शकतो आहे. सो अशा प्रकारे पूर्ण IPOबद्दल आता मी तुम्हाला माहिती दिली आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला अप्लाय करायचं आहे का नाही हे तुम्हाला नक्की मला चॅटबॉक्समध्ये सांगायचं आहे. मला जर तुम्ही विचारलं ना तर ह्या IPOला तुम्ही चांगल्या एका लिस्टिंग गेनसाठी पण अप्लाय करू शकता आहात, किंवा ज्यांना पण लाँग टर्मसाठी करायचं करायचं आहे लाँग टर्मसाठी पण पाहिलं तर तुम्ही करू शकता आहात. बट आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तसं ते पण मला सांगायचं आहे. याचा जर फायनल जर मी तुम्हाला वर्डिक्ट जर सांगितलं ना की याच्यामध्ये GMP किती चालू आहे, तर GMP याच्यामध्ये ऑलमोस्ट चालू आहे 15-1% आसपास. ओके, सो आता कोण कोण इथं अप्लाय करणार आहे ते पण मला नक्की सांगायचं आहे इथं. आणि व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि प्लस आता याचं जर मेनली प्रॉफिट जर बघितलं ना, जवळपास तुम्हाला 3-1 हजार रुपयापर्यंत तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतो आहे, 2 ते 3 हजार रुपयापर्यंत तुम्हाला प्रॉफिट जो काही तो होऊ शकतो आहे ह्या IPOमध्ये. सो कोण कोण इथं अप्लाय करणार आहे ते पण मला नक्की चॅटबॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि जे पण Growwचे युजर्स आहेत त्यांनी पण मला कमेंट नक्की करायचं आहे का तुम्हाला Growwचा ॲप आवडता आहे का नाही. सो let's go, video कसा वाटला ते पण मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.